पाचोरा येथे दत्त जयंती सप्ताहास उत्साहात प्रारंभ, 653 सेवेकरी बसले पारायणास. पाचोरा शहरातील संघवी कॉलनी स्थित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक व बालसंस्कार केंद्रात 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर दरम्यान होणाऱ्या दत्त जयंती सप्ताहास दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषणाने उत्साहात प्रारंभ झाला. श्री गुरुचरित्र पारायणासाठी 653 महिला, पुरुष, तरुण, तरुणी सेवेकरी बसलेले असून हवनयुक्त पारायणासाठी 11 महिला सेवेकरी सेवा रुजू करीत आहे. यासोबतच प्रतिनिधी स्वरूपात नवनाथ व सुलभ भागवत सेवा रुजू करण्यात येत आहे. शहरातील संघवी कॉलनी स्थित दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक व बालसंस्कार केंद्रात सुरू झालेल्या या सप्ताहात दररोज सकाळी 8 वाजेच्या भूपाळीच्या आरतीनंतर नित्य स्वाहाकार विविध प्रकारचे याग, यात प्रामुख्याने मंडल स्थापना, अग्निस्थापना, स्थापित देवता हवन, बलिपूर्णाहुती, गणेश याग, मनोबोध याग, स्वामी याग, गीताई याग, चंडी याग, रुद्रायाग, मल्हारी याग या यागांची सेवा होणार असून 15 डिसेंबर रविवारी रोजी श्री दत्तपूजन, देवता विसर्जन, अखंडनाम जप यज्ञ, जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तसेच 16 डिसेंबर रोजी श्री सत्यदत्त पूजन व महाआरतीने सप्ताहाची सांगता होईल. या सप्ताह कालावधीत अखंड प्रहाराची 24 तास सेवा देखील रुजू आहे. तालुक्यातील 65 गावातील महिला सेवेकरी सकाळी 7 ते संध्याकाळचे 7 पावेतो, तसेच पुरुष सेवेकरी संध्याकाळचे 7 ते सकाळचे 7 पावेतो सेवा रुजू करीत आहे. या 7 दिवसात परिसरात आध्यात्मिक सोहळ्याचे वातावरण निर्माण होते. सप्ताहादरम्यान विविध विभागाचे याज्ञिकी प्रशिक्षण घेण्यात येते. तसेच बालसंस्कार विभागाची मुलेही यात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवतात. महत्त्वाचे म्हणजे विवाह इच्छुक तरुण तरुणीचे योग्य त्या ठिकाणी विवाह जुळून येण्यासाठीचे तोडगे व उपायांची सेवा घेण्यात येणार आहे. श्रींच्या दरबारात फुलहारांची सजावट, रोषणाई देखील करण्यात आली आहे. सेवेकरांना पारायणासाठी स्वतंत्र बैठक करण्यात आली आहे. सालाबादाप्रमाणे यावर्षीही पारायण वाचन मोठ्या संख्येने वाढ झाली आहे. साप्ताहिक ग्रामीण भागातील सेवेकरी सेवा देखील सुरू करीत आहे. भाविकांनी श्री दत्त जयंती सप्ताहाचा लाभ घ्यावा असे आवाहन केंद्रामार्फत करण्यात आले आहे.